ही सिच्युएशन बघून इतकं वाईट वाटलं ना खरंच. तर नमस्कार मंडळी, माझं नाव आहे प्रिया आणि मी परत परत एकदा स्वागत करते माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. चला तर आज जे म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये राहतो आम्ही आणि रेणापूरमध्ये जी देवी आहे तर त्या देवीच्या दर्शनासाठी आज निघालो होतो आम्ही. तर म्हणजे हा दिवाळीच्या अगो दिवाळी झाल्यानंतरचा ब्लॉग आहे आणि जरा उशिरा झाला अपलोड करण्यासाठी, कारण एडिट केला नव्हता. तर त्यावेळेससुद्धा इतका पाऊस होता ना, म्हणजे पाऊस बऱ्याच दिवसापर्यंत राहिला. हिवाळा आला तरी पण पाऊसच काही संपला नव्हता, अशी काही परिस्थिती होती. आणि इतकं जे काही नदीच्या कडेची जी शेती होती सगळ्यांचं इतकं नुकसान झालेलं आहे ना, कारण यावर्षी पाऊस खूप जास्त झाला आणि लातूर जिल्ह्यामध्ये तर सर्वात जास्त झाला असं वाटतंय मला. नदीच्या कडेचे एकदम सगळ्या शेतकऱ्यांचं बरंचसं असं नुकसान झालेलं आहे. तर येताना आम्ही असं काही बघितलं आणि इतकं खरंच मनाला वाईट वाटलं ना खूप, की म्हणजे शेतकऱ्यांनी इतकी आतुरतेने म्हणजे कष्ट करून त्या गोष्टीची वाट बघितली असेल आणि शेवटच्या क्षणाला तोंडचा घास प तोंडचा घास निघून गेला असं झाल्यासारखं झालं होतं. तर आलो इथं रेणापूरच्या रेणापूर रेणापूरमध्ये मंदिर आहे आणि तिथं आलो आम्ही दर्शनासाठी. तर आई, मी, गाथा, आरू आणि ही माझी जावाची मुलगी, आम्ही अशा सगळ्याजणी आलो होतो. तिथं दर्शन घेतलं आणि ताई वगैरे पण येणार होत्या, म्हणजे त्यांच्या माहेरी गेलेल्या होत्या त्या आणि इकडून इथंच येणार होत्या, गाडी करूनच आलो होतो आम्ही. छान असे दर्शन घेतले. आता एरवी गेल्याच्या नंतर जास्त काही गर्दी नसते, त्यामुळं छान असे दर्शन झाले आमचे. तर मंदिर पण खूप छान होतं आणि नवरात्रीमध्ये इथं खूप गर्दी असती. ज्यावेळेस आम्ही गावाकडे होतो राहिला त्यावेळेस दर नवरात्रीला इथे यायचो दर्शन घेण्यासाठी. आता बऱ्याच दिवस झालं गाथाला दर्शन करण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. छान असं दर्शन घेतलं. बाहेर आल्याच्या नंतर थोडंसं फोटो फोटोशूट झालं. आरूचे पण काय काय फोटो काढले आणि किती सुंदर असं सजवलेलं आहे बघा. तर ही दुसरी देवी आहे. आम्ही दुसऱ्या परत शेतात एक देवी आहे तिकडे गेलो होतो आम्ही आणि तिथलं मंदिर आहे तर तिथली ती देवी. बाहेरचं वातावरण परत इतकं सुंदर आहे आणि हे शेतात आहे एकदम, इथं सुद्धा गर्दी असते. यात्रा पण असते इथं नवरात्रीमध्ये. तर हे अजून एक छोटंसं मंदिर आहे इथं. आणि बाहेरच्या साईडला तर हे बघा, आणि विहीर पण एवढी मोठी आहे ना, पाणी पण ब पाऊस जास्त असल्यामुळं पाणी पण इथं भरपूर असं होतं. तर चला आता वापस जायचं आहे. आणि ह्या दोघीजणी बऱ्याच दिवसानंतर आल्या, त्यामुळं भाऊजींनी त्या दोघींना कपडे घेतले होते. येताना पवन कृष्णा ते गाथासोबत छान खेळत होते. त्या दोघींसाठी ड्रेस घेतले भाऊजींनी. आरूला हा ड्रेस घेतला आणि गाथाचा ड्रेस काय ट्राय केला नाही, तर थोडं मोठी साईजच घेतली होती. तर हे बघून खरंच इतकं वाईट वाटलं ना की शेतकऱ्यांचा तोंडचा घास खरंच पळून घेतला. जे काही सोयाबीन त्यांनी जमा करून ठेवली होती आल्याच्या नंतर काढून, तर पावसाने तर नुकसान झालंच होतं, पण पाऊस इतका आला आणि सगळं जे काही बनबी होत्या तर बऱ्याच जणांच्या बनबी वाहून गेलेल्या आहेत. घरी आल्याच्या नंतर मस्त अशी एकदम ह्या खलबत्त्यामध्ये शेंगदाण्याची चटणी वाटली. भूक लागली होती तिथून आल्याच्या नंतर आणि संध्याकाळच्या वेळेला एवढा असा पाऊस होता तिथं, खूप जास्त जोरात पाऊस पडला. त्या दिवशी जे काही ऊस होते ते पण रात्रीचं सगळ्यांनी मिळून दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्यांनी मिळून छान असं जेवण केलं आणि दुसऱ्या दिवशी रात्री हा बघा ह्या तिघींचा असा मस्त असा डान्स एन्जॉय केला. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.